नमस्कार. आज श्री संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांचा सातशे अठ्ठावीसावा संजीवन समाधी सोहळा देवाची आळंदी येथे पार पडत आहे. तर या सोहळ्याच्या निमित्ताने संजीवन समाधी म्हणजे काय अनेकांना माहीत नाही. त्यासाठी आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण संजीवन समाधी कशाला म्हणतात, संजीवन समाधी हे माऊलींचे चैतन्यस्थान एवढी वर्ष लोटूनही त्या स्थानाचे महात्म्य तसूभरही कमी झालेले नाही. मात्र संजीवन समाधीबद्दल अनेकांच्या मनात गोंधळ दिसून येतो. नाथ संप्रदायातील खऱ्या साधकांच्या ध्येयाची किंवा तपश्चर्येची शेवटची इच्छा म्हणजे समाधी अवस्था. पण जिवंत समाधी आणि संजीवन समाधी यातील फरक आज आपण जाणून घेणार आहोत. सद्गुरू भगवान श्री ज्ञानेश्वर महाराज हे अद्वितीय अवतार आहेत. त्यांच्या साऱ्याच गोष्टी अत्यंत अलौकिक आहेत. जसा त्यांचा जन्म अलौकिक तशीच त्यांची सं संजीवन समाधी देखील द्वितीय आहे. आजवर जगात केवळ भगवान सद्गुरू श्री ज्ञानेश्वर महाराजांनीच ही विशिष्ट अशी संजीवन समाधी घेतलेली आहे. सामान्यतः लोक जिवंत समाधी व संजीवन समाधी यात गल्लत करतात. त्यामुळे कोणा महात्म्यांनी जिवंत समाधी घेतलेली असली तरी त्याला लोक संजीवन समाधीच म्हणतात. वस्तुतः संजीवन समाधी ही जिवंत समाधीपेक्षा खूपच वेगळी आहे. जिवंत समाधी घेतलेल्या महात्म्यांचाही कालांतराने नैसर्गिक मृत्यू होऊनच देहपात होत असतो. परंतु या संजीवन समाधीमध्ये मृत्यूच होत नाही, देहत्याग घडतच नसतो. या संजीवन समाधीची प्रक्रिया अत्यंत जटिल व विलक्षण आहे. नाथ संप्रदायातील अनेक महात्म्यांना ही प्रक्रिया सद्गुरुकृपेने ज्ञात असली तरी श्री भगवंताच्याच आज्ञेने श्री ज्ञानेश्वर महाराजांनीच त्या प्रक्रियेचा अवलंब करून तशी संजीवन समाधी घेतली आहे. सर्व महात्म्यांनी मिळून तो केवळ श्री माऊलीसाठीच एकमताने राखीव ठेवलेला विशेष अधिकार आहे असे म्हणावे हवे. तर संजीवन समाधीच्या प्रक्रियेचा सूचक संकेत श्री संत नामदेव महाराजांनी माऊलींच्या समाधी वर्णनाच्या आपल्या अभंगात केलेला आहे. श्री नामदेवरायांच्या गाथ्यात श्री ज्ञानदेव समाधी महिमा नावाचे आणखी एक स्वतंत्र प्रकरण आहे. यात प्रत्यक्ष भगवान श्री पंढरीनाथच संतांच्या प्रेमळ विनंतीवरून श्री माऊलींचे व त्यांच्या समाधीचे महात्म्य कथन करीत आहेत. या प्रकरणातही काही विशेष संदर्भ मिळतात. त्यात श्री सोपानदेवाच्या समाधीचा उल्लेख करताना श्री पांडुरंग म्हणतात की त्यावेळी हा ज्ञानदेवही दिव्य दिव्य देहाने आमच्यासारखाच सासवडला येईल. तुझ्या समाधीसाठी माऊलींच्या संजीवन समाधीत त्यांचा देहत्याग घडलेला नाही, हेच देवही येथे सूचित करत आहेत.
सद्गुरू श्री माऊलींनी श्री भगवंतांना समाधीची परवानगी मागितल्यावर देवांनीच त्यांना आळंदीच्या त्यांच्या स्थानाची माहिती दिली. त्यांनी देवांना त्याबद्दल विचारले. आळंदीच्या सिद्धेश्वर मंदिराच्या समोरील नंदीखाली असणारे समाधिविवर हेच माऊलींचे अनादिस्थान आहे. तेथेच तेथेच त्यांनी यापूर्वी एकशे आठ वेळा समाधी घेतली आणि ही एकशे नववी वेळ समाधी घेण्याची होती, असे नामदेवराय सांगतात. तेथूनच ते पुन्हा पुन्हा दरवेळी अवतार घेऊन येत असतात. देवांच्या सांगण्यानुसार नंदी हलवल्यावर खालचे विवर मोकळे झाले. नामदेवरायांच्या चारही पुत्रांनी ते स्वच्छ करून त्यातील चौथ्यावर मृगाजीन वगैरे घालून समाधीची सर्व सिद्धता केली. आदल्या दिवशी कार्तिक कृष्ण द्वादशीला प्रत्यक्ष श्री भगवंतांनी स्वहस्ते दिव्य अन्न तयार करून माऊलींना स्वतः भोजन वाढले. त्या अमृतमय अन्नामुळे माऊलींच्या आत शरीरभर अमृतच तयार झाले. कार्तिक कृष्ण त्रयोदशीला सकाळच्या वेळी माऊलींची पूजा झाल्यावर एकीकडून श्री निवृत्तीनाथ व एकीकडून श्री भगवंतांनी हाताला धरून माऊलींना त्या समाधी विवराच्या आत नेले. तेथील आसनावर बसवून माऊलींनी डोळे मिटून तीन वेळा नमस्कार केला, भीम मुद्रा लावली आणि ते संजीवन समाधीत गेले. त्यानंतर श्री पांडुरंग व श्री निवृत्तीनाथ बाहेर आले. संजीवन समाधी साधण्यासाठी तत्वांचा तत्वामध्ये नाथ संप्रदायोक्त पद्धतीने लय केला जातो. सद्गुरू श्री माऊलींनी समाधी विवरात बसल्यानंतर याच पद्धतीने तत्वांचा लय करायला सुरुवात केल्यावर ती प्रक्रिया उपस्थित सर्व संतांना डोळ्यांनी प्रत्यक्ष पाहता पाहता आली. पृथ्वी तत्वाचा जलतत्वात, जलाचा अग्नीत, अग्नीचा वायूत व वायूचा आकाशतत्वात लय झाला. आकाशाचा लय कशातच होत नसल्याने ते भगवती शक्तीच्या आकाशाशी, चिदाकाशाशी तदाकार होऊन राहते. ही प्रक्रिया माऊलींच्या देहावर घडताना उपस्थित संतांना प्रत्यक्ष पाहता आली. पृथ्वी व जलतत्वाचा लय झाल्यावर माऊलींच्या स्थूल शरीराचा भाग अदृश्य झाला आणि त्या जागी तेजोमय मूर्ती दिसू लागली. तेजतत्वही लय पावल्यावर समोरची तेजाकृती देखील दिसेनाशी झाली व केवळ नादरूपाने प्रचिती शिल्लक राहिली. ते वायुतत्वही आकाशात लय पावल्यावर तो नादही मावळून गेला व माऊलीची संजीवन समाधीची प्रक्रिया पूर्ण झाल्याचे सर्वांना समजले. संजीवन समाधीचा अर्थ असा नाही की माऊलींनी देहत्याग केला. याच्या उलट प्रक्रियेने त्यांना केव्हाही हवे तेव्हा पुन्हा देहावर येता येते. मग ते जसे समाधीच्या पूर्वी होते तसेच पुन्हा आपल्याला दिसू लागतील. संजीवन समाधीच्या रूपाने ते विश्वाकार होऊन राहिलेले आहेत. जिवंत समाधी आणि संजीवन समाधी यात हाच फार मोठा फरक आहे.
जातस्य हि ध्रुवो मृत्युः या नियमानुसार जिवंत समाधी घेतलेल्या महात्म्यांचा पाच भौतिक देह कालांतराने विघटन पावतो, कारण तो असा तत्वांचा लय करून अदृश्य केलेला नसतो. ही माहिती नसल्यामुळेच सामान्यपणे लोक जिवंत समाधीला संजीवन समाधी म्हणतात. परंतु आजवर केवळ आणि केवळ भगवान श्री ज्ञानेश्वर माऊलींनीच अशी संजीवन समाधी घेतली आहे. म्हणूनच सद्गुरू श्री माऊलींची ही संजीवन समाधी एकमेव द्वितीय म्हटली जाते. श्री संत महात्मे यासाठीच श्री क्षेत्र आळंदीला व सद्गुरू श्री माऊलींच्या समाधीला नित्यतीर्थ म्हणतात. हे कधीच नष्ट न होणारे असे कालजयी तीर्थ आहे. हे कधीच नष्ट न होणारे असे कालजयी तीर्थ आहे, म्हणूनच ते नित्यतीर्थ होय. श्री माऊलींचे समाधी विवर हे सूक्ष्म स्तरावरील आहे. तेथे पाच भौतिकातच नाही कसलीही, त्यामुळे तेथे प्रवेश करण्यासाठी आपला हा पाच भौतिक देह उपयोगाचा नसतो. तेथे केवळ दिव्य देहानेच प्रवेश होऊ शकतो. या समाधी विवराला कालाचा स्पर्शच नाहीये. तेथे काळ कार्यच करीत नाही. त्यावेळी आत वाहिलेली फुले आजही जशीच्या तशी टवटवीत आहेत. त्यावेळी ठेवलेला पंचखाद्याचा नैवेद्यही साडेसातशे वर्षे उलटली तरी जसाच्या तसाच आहे. सद्गुरू श्री माऊलींच्या कृपेने या समाधी विवराच्या आत जाण्याचे सद्भाग्य आजवर केवळ बोटावर मोजण्या इतक्या सत्पुरुषांनाच लाभले आहे. पण आश्चर्य म्हणजे या सर्व महात्म्यांनी आतील देखाव्याचे केलेले वर्णन शब्दशः एकच आहे. माऊलींच्या समाधी सोहळ्यास श्री संत जनाबाई उपस्थित नव्हत्या. म्हणून त्या जेव्हा त्यानंतर पहिल्यांदा आळंदीला आल्या त्यावेळी माऊलींनी त्यांना संजीवन समाधीचा तो संपूर्ण सोहळा दिव्य दृष्टीने पुन्हा दाखवला होता. श्री माऊलींचे त्यावर पुत्रवत प्रेम होते, म्हणूनच जनाबाईसाठी त्यांनी ही विलक्षण लीला केली. श्री संत एकनाथ महाराजांचा प्रसंग आपल्याला सर्वांना ज्ञात आहे. माऊलींच्या गळ्याला टोचणारी अजान वृक्षाची मुळी कापण्यासाठी ते या समाधी विवरात गेले होते. त्यानंतर साधारणपणे दोनशे वर्षापूर्वी श्री चिदंबरम महास्वामीच्या शिष्या श्री संत विठाबाई महाराजांना श्री माऊलींच्या कृपेने हे साद सद्भाग्य लाभले. भगवान सद्गुरू श्री ज्ञानेश्वर महाराज हे नित्य अवतार असल्याने आजही त्याच रूपाने समाधिस्थ राहून ते आपल्या भक्तावर कृपाप्रसाद करीत आहेत. कलियुगात देव एक ज्ञानेश्वर महाराजच आहेत. सद्गुरू श्री माऊली हे जसे एकमेव द्वितीय अवतार आहेत, तसेच त्यांची समा संजीवन समाधी देखील एकमेव द्वितीयच आहे. त्यांच्यासारखे केवळ तेच अलौकिक अद्भुत अनिर्वचनीय आणि अपरंपार कनवाळू त्यांचे पावन नाम घेण्याची, त्यांच्या दिव्य चरित्र्याचे अनुसंधान राखण्याची आणि त्यांचेच एक स्वरूप असणारे त्यांचे वाङ्मय वाचण्याची, त्याचे मननचिंतन करण्याची संधी, सद्बुद्धी दोन्ही आपल्याला लाभत आहे. हेच माऊलींची आपल्यावर अद्भुत कृपा असल्याचे प्रतीक आहे, यात शंकाच नाही. या देवदुर्लभ भाग्यासाठी परम कनवाळू करुणाब्रह्म भगवान सद्गुरू श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या श्रीचरणी सर्वांच्या वतीने कृतज्ञतापूर्वक अनंत कोटी दंडवत.